प्रथमतः किसनगिरी बाबांच्या कृपा आशीर्वादानं गुण्या गोविंदानं नांदत असलेल्या पवित्र धरणीमाईचं वंदन करून आलेल्या सर्व भावी भक्तांचं बाळू मामा देवालय श्री क्षेत्र आदमापूर आणि मामांचे 18 गावचे 18 पगड जातीची सेवाधारी मंडळी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत. जगाचा जगन्नाथ सृष्टीचा अधिपती शंभो कैलासनाथ शेषाचा अवतार, मामा जन्मी धनगर परिते शेषाचे अवतार, अधिकार ते सद्गुरुवर ज्ञानी पूर्ण. या महापुरुषाचा सत्पुरुषाचा जन्म कर्नाटक राज्य, कर्नाटक राज्यामध्ये बेळगाव जिल्हा, बेळगाव जिल्ह्यामध्ये चिकोडी तालुका आणि चिकोडी तालुक्यामध्ये भाग्यवानाचा अकोळगाव. या अकोळगावी शके 1814 म्हणजे 1856 साली भाग्यवानाशी आदमापूर गावी संजीवनी महासमाधी घेतली. योगायोगानं आज आमच्याच भागातील ज्यांनी मामांची सेवा सुरुवातीला चालू केली आमचे गुरुवर्य विलास शेळके, त्यांचाही सांगली जिल्हा, आमचाही सांगली जिल्हा. आज आमच्या ते गुरुच्या ठिकाणी छान असं ओळीतील सादरीकरण केलं, यानंतरही करतील. पण आपल्या पवित्र धरणीमायवरती या पवित्र धरणीमायवरती उद्याचा शेवटचा मुक्काम राहील आणि परवा हा मुख्य साधू संतांचा दिंडी सोहळा पुढल्या गावाला मार्गस्थ होणार आहे. कुठं जायचं नियोजन नाही, तो देवाचा अधिकार आहे, देव करून घेईल. पण उद्याचा या ठिकाणी शेवटचा मुक्काम राहील. जमलेल्या सर्व भावी भक्तांना हात जोडून विनंती आहे, हात जोडून प्रार्थना आहे. मुळात बाळूमामाजवळ कुठेही एजंट नाही, मामा कुणाच्या अंगात येत नाहीत, मामाचं कुणी भविष्य सांगत नाही, मामाचं कुणी एक रुपया भीक मागत बोंबलत फिरत नाही. हा दिंडी सोहळा तुमच्या परिसरातून भागातून काही अंतर लांब गेल्यानंतर तुमच्या गावामध्ये कुणीतरी मामांचा भंडारा घेऊन येईल आणि कपाळाला भंडारा लावून सांगायला मामांचं मंदिर बांधायचं आहे पैसे द्या, किंवा मामांचा भंडारा घालायचा आहे पैसे द्या, किंवा धान्य द्या. अशी जर कुणी व्यक्ती आली तिला तहान लागली तर पाणी प्यायला द्या, भूक लागली तर पोटभर जेवण द्या, पण मामांच्या नावावरती पैसे किंवा धान्य मागितलं, पोलिसांना फोन केलं करा किंवा पालखीवरती फोन करा. मामांच्या नावावर कुणाला एक रुपया भीक देऊ नका किंवा पसाभर धान्य देऊ नका. हात जोडून कळकळीची विनंती आहे. देव हिताला हित धर्म करा, हित तुम्हाला नाही शक्य झालं ज्यावेळी तुम्ही आदमापूरला जाल तिथं धर्म करा, पण मामाच्या नावावर कुणाला एक रुपया भीक देऊ नका, एवढी कळकळीची विनंती आहे. छान अशी बकू पिंपळ गावनं, आज बकू पिंपळ मामांचं माहेरघर आहे. काही वर्षापूर्वी आम्ही या ठिकाणी येऊन गेलोय. सांप्रदायिकता आहे आणि मुळात तुमचा परिसर सांप्रदायिक आहे. किसनगिरी बाबांच्या ईश्वराच्या परमेश्वराच्या पदस्पर्शानं पावन झालेली तुमची पवित्र धरणीमाय आहे. उद्याच्या भागामध्ये त्या ब्रह्मांड नायकाचा बाळूमामांचा समाधी काळ सांगून समाधी काळामध्ये घोड्याकडून कुत्र्याकडून मेंढर राखून घेतली.
माणसं सांभाळायला तयार नसताना आदमापूरच्या माळावरील निर्जीव दगड धोंड्यातनं राखून घेतली आणि जशी ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर लिहून ठेवली, तुकाराम महाराजांनी गाथा लिहून ठेवली, तशा बाळू मामाने समाधी घ्यायच्या अगोदर आपल्या वाच्या शिदीतून 350 शब्दाच्या जगाची भविष्यवाणी सांगितली. उद्याच्या भागामध्ये तुम्हाला सविस्तर अशी सांगितली जाईल. उद्याचा शेवटचा मुक्काम राहील. आरतीची वेळ झालेली आहे. पुन्हा एकदा बाळूमामा देवालयाच्या वतीनं आमचे गुरुवर्य विलास येडके यांना दीर्घायुष्य लाभावं हीच परमेश्वराचरणी प्रार्थना. चला आरतीवाले.